Hello everyone, welcome back to my channel Kittu and mumma चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आणि चॅनलला नवीन असलात तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. गुरुवारी माझ्याकडे माझी आई आली होती आणि सोबतच पूर्वाला घेऊन आली होती, म्हणजे माझ्या भावाच्या मुलीला. तर आज आहे शुक्रवार आणि शुक्रवारी उद्या सकाळी म्हणजे शनिवारी आम्हाला माझ्या भाचीला घ्यायला जातं जायचं होतं. तर जाता जाता तिला पण घरी न्यायचं होतं आणि माझी आई इथंच थांबणार होती, म्हणून म्हटलं चला तिला पिझ्झा बर्गर खूप आवडतं म्हणून म्हटलं ती, कारण घरी सांगून आली होती की आम्ही मस्त पिझ्झा खाणार, बर्गर खाणार आणि तिला नॉनव्हेज पण खायचं होतं. पण गुरुवारी आल्यामुळे गुरुवारी तर झालंच नाही आणि शुक्रवारी मे बी शनिवारी आम्हाला खायचं होतं म्हणून म्हटलं आज नको. आणि तशी माझी आई खात नाही आणि त्यांच्याकडे नेहमी होत राहतं म्हणून काही एवढं विशेष नव्हतं, म्हणून म्हटलं चला हिला पिझ्झा बर्गर आज खा खायला घालून देऊया. कारण सॅटर्डेला आम्हाला जायचं होतं माझ्या भाचीला घ्यायला आणि जाता जाता रस्त्यातच माझं गाव लागतं. तर तिला घरी सोडायचं होतं, कारण माझ्या वडिलांना अजिबात तिच्याशिवाय करमत नाहीये. तसे आई पण नाहीये आणि ते पण नाहीये. तर ते म्हणतात नाही तिला तरी सोडून जा. तर म्हटलं ठीक आहे, आम्ही उद्या येताना तिला सोडून देऊ. तर तिला अजिबात जायची इच्छा नाहीये, कारण लास्ट टाइम जेव्हा ती तिच्या पप्पांसोबत आली होती ना, तर तेव्हा फक्त ॲज अ ट्रायल म्हणून की राहते की नाही, पण ती इतकी बिनधास्त राहिली. तर आता जेव्हा माझी आई येणार होती ना, तर तिला विचारलं की अगं ती येईल का विचारून बघ बरं, कारण की तुला मस्त छान आता हॉलिडे लागलेले आहे, तर मग ती पण छान एन्जॉय करेल तिच्यासोबत. तर ती लगेच रेडी पण झाली आणि आली पण, कारण किट्टू दीदी म्हटलं की ती लगेच रेडी होते. तर असंच सर्वांनी आम्ही छान असं पिझ्झा बर्गरवर मस्त ताव मारला आणि सकाळी मस्त मॅडमला घेऊन जायचे हे तिला बिलकुल माहिती नाहीये, कारण दोन दिवसाच्या हॉलिडे तिला भरपूर झाल्या आणि तिच्या नाना बाबांना बिलकुल करमत नाही. आणि इथे बघा ना कसं छान आजीवर प्रेम ओतू चाललंय. तिला म्हटलं की उद्या तुला घेऊन जाणार आहे, तर ती आजीला सोडून जायलाच तयार नाहीये.
आणि इथे किटू तिला फॅन बनवून दाखवते, तर तिला बनवता आला नाही, तर ती पण मला बनवून दाखवते किती छान झालं असं. तर असं छान एन्जॉय करत आम्ही असं माझ्या माहेरी पोचलो. आणि बघा हे आहे माझं माहेरचं घर. आणि हे ती पूर्वा झोपलेली आहे गाडीत, म्हणून तिला माहित नाही की माझं घर आलेलं आहे. आणि आणि इथे झोपेत तर उठल्यावर डायरेक्ट आम्ही तिला मध्ये घेऊन आलो. तर ती बघा ना किती असं कावरी बावरी झाली की अरे मी कुठे आली आणि ही तर मला बेबी बघायला घेऊन जाणार होते. तर सर्वांना हसू आलं तिच्याकडे बघून. आणि किट्टूला ती सोडायला तयारच नाही, कारण किट्टूच तिला घरी घेऊन जाणार ना, तिला माहिती आहे की हे मला बाकीचे काही खोटं बोलून मला इथेच ठेवून जाणार. तर ती किट्टूचा पिछाच सोडत नव्हती. किट्टू तर काय जिथे जाणार तिला ती फक्त कुणाचे कुठले टॉयज आहे आणि कोणाकडे कुठलं वेगळं आहे तर हे आधी शोधायला जाते. तर आल्या आल्या कुठल्याही घरी गेली का तिला ड्रॉवर शोधायची सवयच आहे, आता इकडे काय आहे तिकडे काय आहे. तर तुम्ही बघू शकता ती प्रत्येक गोष्ट अशी बघत राहते की कोणी काही वेगळं घेतलंय का आणि माझ्याकडे कुठली गोष्ट नाहीये. आणि ते पूर्वा बिलकुल तिला सोडायला तयार नव्हती. आणि दोन हजार तेराच्या आधी आम्ही ह्या घरी राहत होतो. तर आता म्हणजे खूप खूप अशी आठवणी आहेत ह्या घरात आमच्या. तर आता सर्व साठवणीसाठी हे घर यूज केलं जातं. आणि मी तुम्हाला मागच्याच व्हिडिओत बोलली होती, तर वडिलांचा माझा गहू निघालेला आहे आणि त्यासाठीच मी तयारी करून ठेवते. तर बघा मी आता गहू वगैरे आणलेले आहेत. आणि त्यानंतर वहिनीने आम्हाला छान पोहे बनवले आणि नाश्ता वगैरे करून आम्ही निघालो मालेगावसाठी. आणि मालेगावला गेल्यावर पण अनुताईंनी आमच्यासाठी जेवण बनवून ठेवलेलं होतं, पण पोहे खाल्ल्यामुळे तर इतकी भूक नव्हती, पण चला एक एक राऊंड होणार होता, म्हणजे आधी जेंट्स वगैरे जेवणार होते तर तोपर्यंत भूक लागून जाणार होती. तर इथे किटून मस्त सूप भात आणि भेजा फ्राय वगैरे छान असा एन्जॉय केला परीसोबत. आणि आमच्या सर्वांचे आता जेवण वगैरे झालेले आहेत. आणि अनुताईंनी जेवणानंतर डेझर्ट म्हणून मस्त आम्हाला मँगो आईस्क्रीम आणलेलं आहे. आणि बघा आता आम्ही छान असं सर्व एन्जॉय करतोय आईस्क्रीम. आणि परीला <laughs> आता एक्साइटमेंट झाली की मी व्हिडिओत कधी येणार आहे, काय येणार आहे. तर आधीच मला तिने सर्व प्रॉमिस केलंय की मामी मला माझी व्हिडिओ करायची आहेत आणि शॉर्ट्स वगैरे तिने भरपूर असे सॉन्ग शोधून ठेवलेले आहेत की कशावर कुठली रील बनवायची आहे.
तर बघू आता किती काय काय होतं माझ्याने पण. तर असं छान आम्ही सर्वांनी मस्त मँगो आईस्क्रीम एन्जॉय केली. आणि बघा, मी तुम्हाला मगाशीच बोलली की तिला खूप एक्साइटमेंट झाली आहे. तर आधीच तिने डान्स वगैरे सिलेक्ट करून ठेवलेले. तर मामी बघा ना, माझा डान्स बघा ना. तर तिने आता इथे पण डान्स केलेला आहे, विथ किटू पण करते तिच्यासोबत, दोघांच्या स्टेप्स वेगळ्या आहेत. आणि इथे मामाच्या घरी जाण्यासाठीची एक्साइटमेंट, तिने आधीच बॅग वगैरे सर्व रेडी करून ठेवलेल्या होत्या. आणि तिच्या मम्मीने बघा आठच दिवसासाठी जायचं तरी किती सारे शूज वगैरे दिलेले आहेत. म्हणजे राणीमाईचं कामच तसं आहे की किटूला सुद्धा सवय लागली की जिथे जाणार ना तिथे जेव्हा गाडीत फक्त स्वतःचे शूज वगैरे भरायची एवढी तर तिला खूप छान सवय लागलेली आहे. तिच्या आतूकडून शिकली ती सर्व. तर इथे आम्ही परीला घेऊन आता नाशिकला निघालेलो आहोत. आणि परी बघा बाय सुद्धा व्यवस्थित करत नाहीये, तिला अजिबात कोणाशी काही घेणं देणं नाहीये, फक्त मामा मामाकडे चाललीये बस. आणि फर्स्ट टाइम परीला एकटं सोडलेलं आहे. माहित आहे ती किती दिवस राहते आणि काय आणि किती नाराज होते. आई घरीच होती म्हणून घर वगैरे एकदम छान होतं, म्हणून आल्या आल्या खूप असं आवरायची वगैरे काही गरज पडली नव्हती, सर्व जागच्या जागी होतं. आणि आल्या आल्या लगेच किटूने आणि परीने छान त्यांचा किचन सेट आणि ब्युटी सेट मांडला. आणि त्यानंतर आजीने मस्त सर्वांना तेल वगैरे लावून, म्हणजे आधी त्या फ्रेश झाल्या, मग नंतर त्यांनी तेल वगैरे लावून मस्त पोण्या घातल्या. आणि बघा ना, आजी असली की किती, म्हणजे मला तर खूप सपोर्ट झाला, किती असल्यामुळे मला पोरींकडे जास्त लक्ष द्यावं लागत नाहीये. आणि मला गाडीतच परीने सांगितलं होतं की मामी आज मला सोयाबीन चिली बनवणार का, तर घरात होतं तेवढ्याच म्हणजे साहित्यात मी आज सोयाबीन चिली बनवलेली आहे. तसंही मुलींना खूप सोयाबीन चिली मधलं काही बाकीचे जे काही मटेरियल असतं ते काही आवडत नाही. तर मग मी फक्त कांदा आणि एक आपली ग्रीन मिरची होती तीच टाकली आणि थोडंसं सोबत थोडं छोटासा टोमॅटो टाकला होता. तर सोयाबीन वगैरे तर होता आणि सॉस वगैरे सर्व होतं घरात, तर म्हटलं ठीक आहे तरी करूया आपण. मग म्हणून एकदम साध्या सोप्या पद्धतीने मी बनवली, पण टेस्टला मात्र सेम सोयाबीन चिली सारखीच झाली. जरी आपल्याकडे शिमला मिरची वगैरे नव्हती, कोबी वगैरे नव्हती तरी पण खूप छान झाली. आणि इथे मी मसाल्यासाठी ना टिक्का मसाला, आपण चिकन टिक्का मसाला असतो ना, तो तोच यूज करत असते. तर बरे आपण तिथे कॉर्नफ्लॉवर पण यूज करू शकतो. तर माझ्याकडे चिकन टिक्का मसाला जेवढा होता तर तेवढ्यात मी सोयाबीन वगैरे जे होते तर ते छान असं तेलात फ्राय करून घेतले. आणि नुसते तेलात फ्राय पण केले ना तर ते सुद्धा किट्टूला पण खूप आवडतात. तर परीने पण खाल्ले तर तिलाही आवडले. तर मामी मला असेही आवडतात, काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही नाही जरी बनवली सोयाबीन चिली, म्हटलं नाही रे बेटा, मी तुझ्यासाठी बनवणार, तर तू इतकं प्रेमाने माझ्याकडे काहीतरी मागितले. आणि तिने मला आधीच सांगितलं होतं की मी जेव्हा येणार ना तर मला पोळी भाजी अजिबात खायची नाही, मला रोज काहीतरी वेगळं बनवून खायला घाला. तर तिला फक्त एवढंच सांगितलं की तू मला सांगत जा, मी ते बनवेल आणि जे मला जमेल तेवढं मी नक्कीच करणार. तर पहिल्या दिवशी तिने मस्त सोयाबीन चिली सांगितली आणि मी अशी एकदम साध्या पद्धतीने बनवलेली आहे, कारण घरात माझ्याकडे भाजीपाला बऱ्यापैकी नव्हता. आणि बघा, असं फक्त कांदा आणि हिरवी मिरची आणि थोडंसं टोमॅटो ॲड केला आहे आणि बाकी सोया सॉस, चिली सॉस आणि म्हणजे ग्रीन चिली सॉस आणि रेड चिली सॉस, बस एवढ्यातच मी छान अशी सोयाबीन चिली बनवली आणि खरंच त्यांना पण खूप आवडली आणि खूप छान झाली होती. तर आपल्याकडे म्हणजे शिमला मिरची वगैरे सर्वच गोष्टी अवेलेबल असतील नसतील तरी पण आपण खूप साध्या पद्धतीने पण खरंच खूप छान बनवू शकतो. तसे टेस्ट पूर्ण आपली सॉसचीच असते, नुसती सॉसची पण बनवली तरी ती सोयाबीन चिलीच वाटते. तर परीला तर खूप आवडलेली आहे आणि तिने म्हणजे तिला आनंद ह्याच गोष्टीचा झाला की मी सहज बोललो मामींना तरी त्यांनी बनवली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.